नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट, उद्या वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे पिठोरी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळे असते. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखले जाते. या अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळेच ही श्रावण अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. बावीस ऑगस्टला सुरू होऊन तेवीस ऑगस्टला ही अमावस्या संपणार आहे. तर तेवीस ऑगस्टला शनिवार आहे, त्यामुळे याला शनी अमावस्या देखील म्हणू शकतात. श्रावण पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यात येणारी अमावस्या आहे. धार्मिक मान्यतेनुसार ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे. या अमावस्येला प्रत्येक स्त्री आपल्या मुलासाठी आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करत असतात. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्या स्त्रिया देखील या दिवशी व्रत करू शकतात. म्हणूनच आपल्याला हे व्रत शुक्रवारी दर्श पिठोरी अमावस्येच्या दिवशीच करायचे आहे. या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा करण्याची पद्धत आहे. असे मानले जाते की या पूजेमुळे कुटुंबाला सुख समृद्धी मिळते. म्हणूनच या दिवशी चौसष्ट योगिनीच्या मूर्तीची किंवा चित्राची पूजा केली जाते. तसेच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीलोकामध्ये येत असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य करणे यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. या दिवशी पितरांची पूजा केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळते. या दिवशी दुर्गादेवीची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी महिला व्रत करून दुर्गादेवीची पूजा करतात आणि आपल्या पुत्राच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पिठोरी अमावस्येविषयी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उद्या वार शुक्रवार, उद्या श्रावण पिठोरी अमावस्या. उद्या सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, पितृदोष नष्ट होईल, नजरबाधा नष्ट होईल, त्यासोबतच सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. घरातील मुलांची, पतीची खूप प्रगती होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे, संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आत्ता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी शुक्रवारी करायचा आहे. आणि जर तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही शनिवारी देखील करू शकता. शनिवारी सुद्धा ही अमावस्या तिथी असणार आहे, म्हणून तुम्ही शनिवारी उपाय केला तरीही चालेल.
परंतु शक्य असेल तर तुम्ही हा उपाय शुक्रवारीच करा, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही दिवसाचे शुभ फळ हे प्राप्त होतील. अमावस्या ही तिथी दर महिन्याला येत असते, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तसेच पोळा अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखली जाते. धर्मशास्त्रानुसार प्रत्येक अमावस्या तिथीला आपल्या पितरांची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. परंतु प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान या श्रावण अमावस्येला देखील आपल्या पितरांची पूजा करणे अनिवार्य आहे. कारण या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ही श्रावण पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित असते आणि म्हणून पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष हा संपूर्णतः नष्ट होण्यासाठी या दिवशी पितरांची पूजा ही आवर्जून करावी. ज्या घरातील महिला पिठोरी अमावस्येला हा उपाय करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावरच करत असतो आणि उद्या आलेला शुक्रवार देखील माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत पैशाची अडचण असेल किंवा तुमच्या घराची, मुलाची, पतीची प्रगती होत नसेल, काही ना काही कामामध्ये अडथळे येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी येत असतील किंवा घरामध्ये पैसा आला तरी तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर जातो, घरामध्ये सतत आजारपण असेल, जर घरामध्ये पैसा टिकत नसेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही आहे. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये सुख, शांतता, आनंद, आरोग्य संपदा देखील असणे खूप महत्त्वाचे आहे किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम सलोखा असणे देखील महत्त्वाचे मानले जाते. असे सर्व वातावरण जेव्हा घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवा आहेच, त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असायला हवे आणि म्हणूनच उद्या तुम्हाला या पिठोरी अमावस्येला, श्रावण अमावस्येला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या घरच्या सर्व सदस्यांच्या प्रगतीवर हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या गोष्टीचा खूप परिणाम होत असतो. त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी केलेले हे उपाय कधीही वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्याचे तुम्हाला निश्चितच चांगले फळ प्राप्त होते. तुमच्या आयुष्यात चांगले बदल झालेले तुम्हाला नक्की जाणवतील. हा उपाय केल्याने घरातील वादविवाद, क्लेश, नकारात्मकता दूर होईल, तसेच सर्व पैशांच्या अडचणी देखील दूर होतील.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठलात तरीही चालेल किंवा ज्या वेळेत तुम्ही आंघोळ करणार असाल त्या वेळेमध्ये तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, थोडेसे मीठ टाकून स्नान करायचे आहे. कारण अमावस्या हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण गंगाजल आणि मीठ टाकून स्नान केले तर आपल्यामधील सर्व नकारात्मकता दूर होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि काही वाईट दोष आपल्याला लागलेले असतील तर ते दोष निघून जातात आणि आपलं शरीर हे पवित्र शुद्ध होत असतं. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हे सर्व काम करण्याआधी तुमचं घर स्वच्छ ठेवायचं आहे. घराची फरशी थोडं मीठ टाकून पाण्याने पुसून घ्यायची आहे. या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही जर मीठ टाकले तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालायचे आहे. घरातील वातावरण प्रसन्न करून त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आणि त्याच्या बाहेर शिंपडायचे आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन ते व्यवस्थितपणे पुसून काढायचे आहे. त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असते ती पूर्णतः नष्ट होते आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात असतो आणि हे पाणी शिंपडल्याने सर्व नकारात्मक शक्तीही नष्ट होते. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे हळदीचे लेपन करतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे लेपन आवर्जून करावे, जे आपण प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला करत असतो. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. पिठोरी हा शब्द पिठापासून बनलेला आहे आणि या दिवशी पिठाच्या चौसष्ट योगिनीची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी पिठाच्या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणूनच थोडेसे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे व त्याचे तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला कणकीचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये फक्त थोडीशी हळद घालायची आहे, मीठ घालायचे नाहीये. पिवळसर रंग येईल अशा प्रकारे थोडी हळद घालून त्याचा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल घालायचे आहे. जर मोहरीचे तेल नसेल तर तिळाचं तेल घालू शकता आणि दोन्ही तेल नसतील तर तुमच्या देवघरामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते त्यामध्ये टाकू शकता.
आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे किंवा चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुमच्या उंबरठ्यावर नेऊन उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा चार दिशेला चार वाती लावून प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तीन काळे मिरी टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडासा कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि जिथे तुम्ही उंबरठ्यावर मधोमध दिवा ठेवलेला आहे त्या दिव्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. तसेच एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील काढायचे आहे. स्वस्तिकला हळद कुंकू व्हायचे आहे. जो दिवा आपण उंबरठ्यावर लावलेला आहे त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण अशा पिठोरी अमावस्येला चौमुखी दिवा आपल्या उंबरठ्यावर लावतो त्यामुळे घरातील प्रखर पितृदोष हा नष्ट होतो आणि आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घरावर येणारं प्रत्येक संकट हे दूर होत असतं. म्हणून अशा पद्धतीने पिठोरी अमावस्येला एक चौमुखी दिवा आपल्या उंबरठ्यावर आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. आंब्याची पानं ही धार्मिक विधीमध्ये अत्यंत पवित्र मानली जातात. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. आंब्याच्या पानामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते आणि सकारात्मक ऊर्जा त्या पानातून प्रवाहित होत असते. म्हणजे आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जेचं वातावरण निर्माण करण्यासाठी तुम्हाला ही अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत आणि या पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तोरण आपल्या मुख्य दरवाजावर लावताल तेव्हा आपल्या घरात असणारी अदृश्य वाईट शक्ती, नजरबाधा, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आता हे तोरण किती दिवस ठेवायचं आहे तर तुम्ही शुक्रवारी पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे तोरण लावल्यानंतर तीन दिवस तुम्हाला तसेच ठेवायचे आहे आणि तिसऱ्या दिवशी किंवा म्हणजे रविवारीच किंवा सोमवारी हे तोरण काढून तुम्हाला ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला प्रवेशद्वारावर करायचा आहे. एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या काळ्या रंगाच्या कपड्यावर एक लिंबू ठेवायचे आहे, सात हिरव्या मिरच्या ठेवायच्या आहेत, थोडेसे खडे मीठ ठेवायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या काळ्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून खालपर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आणि बाहेरच्या ठिकाणी एखाद्या साईडला तुम्हाला बांधून ठेवायची आहे किंवा जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवावी तर जोपर्यंत पुढची अमावस्या येत नाही तोपर्यंत ही पोटली तशीच राहू द्यायची आहे. पुढच्या अमावस्येला ती पोटली काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि अशाच प्रकारे पुन्हा एक तयार करून तुम्हाला तिथे लावायची आहे. पुढच्या अमावस्येला बाहेरच्या साईडने ठेवायची आहे. लिंबू, मिरच्या, मीठ आणि मोहरी ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे गोष्टी आहेत. तांत्रिक क्रियांमध्ये यांचा वापर आवर्जून केला जातो.
बरेच जण हा उपाय करतात, अत्यंत प्रभावी उपाय आहे. कोणी व्यक्ती बाहेरून तुमच्या घरामध्ये येत असेल, त्याच्या मनामध्ये जर वाईट विचार असतील, जेव्हा ती व्यक्ती आपल्या प्रवेशद्वारामधून घरामध्ये येते तेव्हा तिचे ते वाईट विचार तिथेच संपतात, तिथेच नष्ट होतात. म्हणून अशा प्रकारे महत्त्वाचे हे काम तुम्हाला आवर्जून उद्या करायचे आहे. कुठलीही नजरबाधा किंवा वाईट नजर आपल्या घराला कधीही लागत नाही, म्हणून अशी ही पोटली तुमच्या प्रवेशद्वारावर नक्की तुम्हाला बांधायची आहे. तुम्ही शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोहळा किंवा गोरक्षचिंच बांधली जाते, परंतु आपल्याला सध्या मिळत नाही, म्हणून तुम्ही कोहळा अमावस्येच्या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये विकायला असतो, तर तो आवर्जून तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बांधायचा आहे. कोहळा हे एक फळ आहे जे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचे काम करत असते आणि आपल्या कुटुंबाचं नेहमी वाईट गोष्टींपासून संरक्षण करत असते. त्यामुळेच तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे, तो स्वच्छ धुवून काढायचा आहे, आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. कोहळ्यावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायची आहे. त्यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा कोहळा बांधून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती वरच्या साईडला बाहेरच्या साईडने बांधायचा आहे. जर तुम्ही हा उपाय कधीही केलेला नसेल, कधीही असा कोहळा बांधला नसेल तर तुम्ही नक्की बांधा. तुम्ही असा कोहळा जर बांधला असेल आणि तो जर खराब झाला असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी नवीन कोहळा बांधू शकता. त्याचबरोबर जो दिवा आपण मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावरती लावलेला आहे तो दिवा विझल्यानंतर तेथून उचलून घ्यायचा आहे. पुन्हा त्यामध्ये तेल टाकायचे आहे आणि संध्याकाळी रात्री सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत प्रज्वलित करून पुन्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने उजव्या साईडने लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता तर तुमची उजवी साईड जी असते त्या साईडने लावायचा आहे, कारण या अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरून मृत्यूलोकामध्ये आपले पूर्वज पुन्हा वापस जात असतात, तर त्यांच्या वाटेतील अंधार दूर करण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यांच्या वाटेतील अंधार नाहीसा होण्यासाठी जर आपण हा दिवा लावला तर आपल्या वाटेतील अंधार देखील दूर होतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक गोष्टी घडू लागतात, म्हणून संध्याकाळी हा दिवा आवर्जून लावायचा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.